नाद करती काय, नाद करती काय, नाद करती काय? अरे लय झालं नाद करती काय. आता नाद करायलाच लागतंय आणि झेंडू लावायलाच लागतंय. शेतकरी बंधूंनो, पावसाळा आलाय, आत्ताच तुम्ही झेंडूची लागवड करा, कारण येणाऱ्या हंगामात झेंडूला चांगला दर राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला झेंडूच्या लागवडीसाठी लागणारी जी काही दर्जेदार रोप आहे ती ती रोपं तुम्हाला कुठं मिळणार आहे ती ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. Vikas hi-tech Nursery, तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी तुम्हाला झेंडूची हजर स्टॉक रोपं मिळणार आहे ती. त्यामध्ये आर्डोर सीड्स या नामवंत कंपनीच्या वेगवेगळ्या व्हरायट्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. Akash orange, prime orange, Shubh orange आणि Yash orange, dream yellow, krantiyellow, Pushpa yellow, Yash yellow, Shravani yellow आणि लेमन येलो. येलोच्या पाच ते सहा व्हरायट्या आणि ऑरेंजच्या चार ते पाच व्हरायट्या. शेतकरी बंधूंनो, या सर्व व्हरायट्यांची हजर स्टॉक रोपे Vikas hi-tech नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त जो खाली नंबर दिलाय त्याच्यावरती फोन करायचा आहे आणि आत्ताच आपली रोपं मागवायची ती. इथं कोणत्याही प्रकारच्या बुकिंगची गरज नाही, कारण हजर स्टॉकमध्ये कोट्यावधी रोपं या ठिकाणी उपलब्ध आहेत. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर तब्बल चार पॉलीहाऊस भरून या ठिकाणी फक्त आणि फक्त झेंडूची रोपं. तर शेतकरी बंधूंनो, नाद करायलाच लागतंय आणि झेंडू लावायलाच लागतंय आणि Vikas hi-tech नर्सरीची रोपं खरेदी करायलाच लागते.